आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं आषाढी वारीस चालत जाणाऱ्या वारकरी संप्रदायास पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी वारकऱ्यांनी आस्था संस्थेचे आभार मानले.
मुखी विठ्ठलाचं गाणं, नयनात विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ. कित्येक मैल पायी प्रवास करून विठ्ठलाच्या दर्शनाची जी ओढ असते ती फक्त आणि फक्त वारीतच अनुभवायला येते. आणि अशा कित्येक वारी ठिकठिकाणाहून पंढरपूरचा प्रवास करतात. ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता सतत पाय चालत असतात. वारकरी संप्रदायाची ही वारी अखंड चालत राहावी, ऊन वाऱ्यापासून वारकऱ्यांचे रक्षण व्हावे या हेतूने आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे वारकऱ्यांना छत्री वाटप हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरीचा राजा विठुरायाच्या दर्शनाला वारकरी संप्रदाय कित्येक वर्षाच्या परंपरा जोपासताना यंदाच्या वर्षी सोलापुरातून पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांना आषाढात येणाऱ्या प्रत्येक पावसापासून वारकऱ्यांच्या वारीत खंड पडू नये म्हणून आषाढी वारीसाठी वारकरी भाविकांना श्री संत मुक्ताई सांस्कृतिक प्रतिष्ठान सोलापूर अध्यक्ष हरिभक्तपरायण शंकर भोसले यांच्या माध्यमातून हरिभक्तपरायण लक्ष्मण चव्हाण महाराज, हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांच्या हस्ते छत्रीचे वाटप करण्यात आले. दरवर्षी वारकरी मोठ्या श्रद्धेने पायी वारी करतात. आषाढी वारी ही पावसाळ्यात असल्यामुळे पाऊस असतो तरी वारकरी भाविकांची वारी सुरूच असते. त्यांना वारीमध्ये व्यवस्थित चालता यावे म्हणून छत्रीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी तानाजी बेलेराव, शिवाजी भोसले, भाऊसाहेब बेलेराव, अनिकेत भोसले, आस्था रोटी बँकेचे कार्यकर्ते स्नेहा वनकुद्रे, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंछुरे, विनोद भोसले, विजय छंछुरे व आस्था रोटी बँकेची टीम उपस्थित होती.
आषाढी वारीसाठी आळंदीला निघालेले जे वारकरी आहेत, जे वारकरी आळंदीवरून पंढरपूरला पायी वारी करणार आहेत, त्यांना वारीच्या कालावधीमध्ये पावसाचा त्रास होऊ नये म्हणून छत्रीचं वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तेव्हा वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी या आस्था रोटी बँकेनं हा पुढाकार घेतलेला असल्यामुळे मी वारकरी मंडळाच्या वतीनं त्यांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांच्याकडून नेहमीच सामाजिक असं कार्य आतापर्यंत होत आलेलं आहे, करत आहेत आणि पुढेही भविष्यात ते करणार आहेत. त्यांच्याकडून असंच वारकऱ्यांच्या सेवा घडाव्यात. त्यांनी आत्ता बोलत असताना सांगितलं की आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये सुद्धा आम्ही या छत्रीचं वाटप किंवा आणखीन काही सोयी करणार आहोत. त्यांचं मी विशेषत्वाने अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.